Hello friends, कसे आहेत तुम्ही सगळे? बघा, आज तुम्हाला मी काय दाखवतो. माझ्या बागेतील चिक्कूची झाडं, त्यांना बघा कसे मस्त चिक्कू आलेत. बघा बघा लोक कसे कसे दिसतायत. बघा, बाबा माझे काढतायत चिकू, झाडावरच पिकलेले आहेत. बघा, मगाशी मी एक पिकलेला चिकू खाल्ला मस्तपैकी, किती गोड लागला बाप रे. आणि स्वतः वाढवलेलं झाड आणि त्याला आलेली फळं खाण्यात जी मजा आहे ना मित्रांनो, ती कशातच नाहीये बरं का. बघा ते मस्त मस्त एकदम चिकू आहेत, एकदम काय बोलतात त्याला, ऑर्गॅनिक पद्धत, म्हणजे असं काही खतं नाही काही नाही, म्हणजे केमिकल युक्त खतं. हा, बाकी आपण ते शेणखत वगैरे ते तर टाकतोच घरचे. बघा बघा माझ्या घराच्या आवारातील सगळी हा झाडं स्वतः मी लावलेली आहेत. बघा कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. फेसबुकवरती असाल बघत तर फॉलो करा. Bye bye, take care.